आपण हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या हायस्कूलमध्ये प्राथमिक असेल, माध्यमिक असेल आणि वाड्या वस्त्या असतील, स्लम एरिया म्हणजे झोपडपट्टी एरिया असेल, या भागामध्ये जाऊन जे वंचित आहेत विद्यार्थी, उपेक्षित आहेत, महिला आहेत, विधुर आहेत, घटपोटीत आहेत, त्या सर्वांना एकत्र करून त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्यासाठी गुणवंत विद्यार्थ्याचा गुणगौरव करणे, महिलांच्या हक्काविषयी, आरोग्याविषयीचे शिबिरं घेऊन त्यांची जाणीवा निर्माण करणे आणि त्यांना सुविधा उपलब्ध देणे. जसं की आरोग्याच्या सुविधा या ग्रामीण भागामध्ये जे महिला आमच्या नॅपकिन न वापरता कपड्याचा वापर करून त्यांचं जे आरोग्य धोक्यात आहे, तर आज संस्थेने सुद्धा त्यांना हे आपण एक नवीन उपक्रम म्हणून की त्यांना सॅनिटरी नॅपकिन पॅड हे आपण सकाळी त्यांना प्रदान केलेलं आहे. म्हणजे आरोग्याविषयीच्या काळजी घेण्याविषयीचे जे जे उपक्रम आहेत ते मी हाती घेतलेलं आहे. आणि पुढील काळामध्ये महिलांसाठी आपण शिलाई मशीन, त्याचबरोबर बांगड्याचा व्यवसाय करणारे असेल, कोणी ब्युटी पार्लरचा व्यवसाय करणारे असेल, अशा 10 महिला निवडून त्यांना रोजगाराच्या प्रवाहामध्ये संस्थेच्या मार्फातून त्यांना मोफत अनुदान देऊन तो रोजगार उभा करून त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी, त्यांच्या मुलांचं जीवनमान उंचवण्यासाठी आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. तर आपली जी संस्था आहे नवी मुंबई जीवन विकास चॅरिटेबल ट्रस्ट, हे 15 मे 2004 रोजी स्थापन झालेले आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून तळागाळातील जे वंचित उपेक्षित विद्यार्थी आहे त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, विकासाची साधनं त्यांना निर्माण करून देण्यासाठी ही नवी मुंबई जीवन विकास चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून विविध उपक्रम घेऊन त्यांचा विकास साधण्याचा हा संस्थेचा गोल आहे, विजन आहे, मिशन आहे की जेणेकरून ते सामान्य नागरिक जीवन जगत असताना त्यांच्या अडचणी आणि मार्गदर्शन शिबिरं आणि आर्थिक लाभ हे दुहेरी तिहेरी असं संस्थेने हाती घेतलेलं आहे. त्यासाठी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवी मुंबई जीवन विकास चॅरिटेबल ट्रस्टच्या या उपक्रमासाठी आपण सहभागी व्हावं असं मी जनतेला आणि दानशूर व्यक्तींना सुद्धा मी आव्हान करत आहे की संस्थेने हे घेतलेले उपक्रम राबवण्यासाठी आपण पुढे येऊन संस्थेस मदत करावी अशी विनंती करतो.
आपणा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आज सावरगाव या ठिकाणी एक खूप चांगल्या उपक्रमाची या ठिकाणी सुरुवात होते. मला वाटतं ग्रामीण भागामध्ये खूप कमी ठिकाणी असे उपक्रम चालवले जातात, जिथं खरं तर राहायला घर नसतं, अशा ठिकाणी अभ्यासिका सुरू होणे ही खूप मोठी जमेची बाजू आहे. बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचाराने जाणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीपैकी ही एक गोष्ट आहे. आज सावरगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी नवी मुंबई जीवन विकास चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं ही अभ्यासिका या ठिकाणी आज हिचं उद्घाटन होतं आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं ही समाजासाठी हिचं लोकार्पण होतं आहे आणि ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी सावरगावमध्ये खूप चांगली बाजू आहे. ग्रामीण भागामध्ये ऊन, वारा, पाऊस अगदीच साध्या पद्धतीनं राहणारी माणसं असतात आणि आता खऱ्या तर ग्रामीण भागातलेच विद्यार्थी अनेक पुढे येत आहेत, परंतु वंचित आहेत, गरीब आहेत, म्हणजे दारिद्र्य रेषेखालची पोरं आहेत. यांना आपल्या घरामध्ये खरं तर जिथं आपल्या आईवडिलांना निवाऱ्याची सोय नाही अशा ठिकाणी जर पोरांना अभ्यासाची अडचण आली तर त्यांनी मुक्तपणे या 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 ठिकाणी यावं आणि इथं अभ्यास करत बसावं. खरं तर मला असं सांगायचं इथल्या विद्यार्थ्यांना की तुम्ही तर म्हणजे हे तुमचे नियमित जे पुस्तकं आहेत वर्गातले अभ्यासाचे ते तर अभ्यास कराच, परंतु आपण अवांतर वाचन वाढवा. इथल्या महापुरुषांचे जे काही म्हणजे ग्रंथ आहेत, त्यांचे काही चरित्र आहेत ते वाचा. माझ्या वतीनं या ठिकाणी पुढच्या वर्षी मी म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानेच या ठिकाणी 5000ची पुस्तकं या अभ्यासिकेमध्ये ठेवणार आहे आणि ते या म्हणजे सर्व खरं तर मी याचाच एक भाग आहे, परंतु मी स्वतः माझ्या खुशीनं या ठिकाणी 5000चे पुस्तकं ठेवतो. आज या अभ्यासिकेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. धन्यवाद.